पैठणहून कोपरगावला येणाऱ्या कोपरगाव आगाराच्या बसमध्ये संतापजनक प्रकार घडला असून कोपरगावपर्यंत प्रवाशांनी आपला जीव मुठीत धरून प्रवास केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पैठण कोपरगाव बस बुधवारी संध्याकाळी कोपरगावला येत असताना श्रीरामपूरवरून बसच्या चालकाने भरधाव वेगाने बस आणत अनेक ठिकाणी दुर्घटनाग्रस्त परिस्थिती निर्माण करत बस चालवली. बस वाहकाने संपूर्ण प्रवासात अनेक जणांना हुलकावणी देत गाडी भरधाव वेगाने आणली असल्याने प्रवासी भयभीत झाले होते. कोपरगावजवळील मोठ्या पुलावरून गाडी भरधाव वेगाने चालवत साई कॉर्नरवर गाडी गतिरोधकावर आदळली. यावेळी बसमधील कंडक्टर पळून गेला. यावेळी काही प्रवासी भीतीने त्याच ठिकाणी उतरले. कोपरगाव आगाराच्या बसमधील चालकाने दारू पिऊन बस चालवली असल्याचे आरोप प्रवाशांनी केले आहेत. तसेच कंडक्टरही दारू पिलेला होता म्हणून त्यानेही पळ काढला असल्याचे प्रवाशांनी सांगितले. कोपरगाव बस स्थानकात बस आल्यानंतर प्रवाशांनी आगार प्रमुखांकडे तक्रार केली. तसेच पोलिसांना सदर घटनेची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी चालकाला ताब्यात घेतले, परंतु वाहक फरार झाला होता. या प्रकाराची पोलिसात नोंद झाल्यानंतर चालक विनोद कोल्हे याला सेवेतून निलंबित केले असल्याची माहिती बस आगारातील अधिकाऱ्यांनी दिली असून वाहक जी आर फुंडे यांची चौकशी सुरू असून त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल अशी माहिती आगारातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. सुखकर प्रवास व सुरक्षित प्रवास अशी ओळख लाल परीने निर्माण केली आहे, परंतु चालक व वाहकावर वरिष्ठ अधिकाऱ्यांचा धाक नसल्याने बस कर्मचारी बिनधास्तपणे दारू पिऊन एस टी बस चालवत असल्याने प्रवाशांना मोठी चिंता पडली असून जीव मुठीत धरून जर प्रवास करण्याची वेळ येत असेल तर महामंडळाच्या बसने प्रवास करायचा कसा असा प्रश्न प्रवाशांनी उपस्थित केला आहे.
घटना झाली, कोपरगाव पैठण जी गाडी तिकडनं कोपरगावहून शिर्डीला ज्यावेळेस आली त्यावेळेस त्यांनी जो त्या गाडीचा जो टर्न मारला, शिर्डी हे साई भक्तांसाठी जे एक मध्यवर्ती केंद्र आहे, तिथं लाखो साई भक्तांची दररोज गर्दी असते, वर्दळीचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी गाडी चालवताना चालकाने सगळा प्रसंग अवधान राखून ती गाडी चालवणं गरजेचं आहे. त्यांनी त्या ठिकाणी ज्या गाडीला जो टर्न मारला तो असा मारला की तुम्हाला सांगतो त्याच ठिकाणी एक दोन प्रवाशांचा मे बी कदाचित काय झाला असता, म्हणजे जर मध्ये आला असता तर त्याला इजा पोहोचू शकली असती. त्याच्यानंतर काय झालं की ज्यावेळेस त्यांनी शिर्डीवरनं गाडी काढली प्रवासी भरून, ती गाडीचं स्पीड असं होतं साहेब की लोक म्हणत होते की श्रीरामपूरपासून आम्ही या गाडीत प्रवास करतो आहेत. प्रवास करताना तो ब्रेक असे मारतो की एका बाईचा हात पण मोडला. आता मागे प्रवास करताना आलं लक्षात, ते सगळे प्रवासी एकदम उतरायला लागले. सावळी फाट्यानंतर आल्यानंतर सगळे निम्मे प्रवासी गाडीच्या खाली उतरले, उतरायला आम्हाला उतरून द्या गाडी, आम्ही जाऊ शकत नाही, आमचा जीव याच्या सुरक्षित नाही. त्या प्रवाशांनी म्हणजे प्रवासी परत गाडीत रिक्वेस्ट केली त्यांना, गाडी एकदम स्पेशल गिअरवर काढून त्यांनी हळूहळू आणली. पुढं आल्यानंतर आमचे सगळे दैनंदिन अपडाऊन करणारे जे लोक आहे, कोर्टचे वगैरे, आम्ही सगळे जे लोक दररोज डेली अपडाऊन करतो, आम्हाला पुणतांबा फाट्यावर आल्यावर आमच्या मनात शंका आली की हा माणूस एखाद्या कोपरगावच्या पुलावर जाऊन काहीतरी गडबड करू शकतो, कारण हा नशेत आहे, पूर्ण हा पूर्ण नशेमध्ये आहे.
तर कोपरगावच्या पुलावरती आल्यानंतर त्या माणसाने गाडीचं स्पीड आम्ही म्हणल्याप्रमाणे असं झालं की कमीत कमी सत्तर साठ सत्तरचे जेवढं कंट्रोल असेल का त्याने स्पीड, एस टीचं तर कंट्रोलिंग असतं सगळं, एवढं स्पीड पकडलं साहेब. पण नशीब चांगलं, साईबाबांची कृपा म्हणा की साईबाबांचे आशीर्वाद म्हणा की सगळं त्यावेळेस कोणतीही बस तिथं काय झाली नाही किंवा कोणताही ट्रान्सपोर्ट व्हेकल तिथं पास झालं नाही, म्हणून हे सगळे प्रवासी वाचले नाही. तर आज एस टी बसमध्ये जी कोपरगाव पैठण होती हिच्यातून सगळी ती बस निश्चितच निश्चितच कट मारून ती गाडी पुलावून गोदावरी पुलात पडण्याची शक्यता नाकारता आली नसती. म्हणजे सर्व जे सर्वसामान्य प्रवासी आहे ते एस टीचा प्रवास का करतायत की बस सेवा ही सुरक्षित आहे, प्रवाशांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी एस टीने सगळे प्रवासी दैनंदिन प्रवास करत असतात. तर ह्या सेवा हीच अपेक्षा कोपरगाव आगाराकडून मी व्यक्त करू इच्छितो. या कामी कोपरगाव आगार आगार प्रमुखांना इथं आल्यानंतर आम्ही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण अर्धा पाऊण तासात इथं कुणीही पोहोचलं नाही. वाहतूक नियंत्रक हे सगळे लोक जागेवर होते, यांना पण आम्ही सगळं लिहिलं. पण ठीक आहे साहेब, तुम्ही ऐकून घ्या, आम्हाला येऊन आता एक तास झाले साहेब इथं, ऐकून घ्या.
वाहकाची वाह- वाहकाची काय परिस्थिती?
आणि वाहकाची जी परिस्थिती आहे साहेब, वाहक साईबाबा कॉर्नर आल्यानंतर त्यांनी स्पीड इतकं पकडलं का साईबाबा कॉर्नरचे स्पीड ब्रेकरच त्याला कळाले नाही. त्या स्पीड ब्रेकरवरून गाडी इतकी उडाली का पुढं त्याला टर्न कुठं मारायचं हे पण कळालं नाही. टर्न मारल्यानंतर निम्मे लोक धास्तवले, सगळे गाडीतून उतरून ते फाटक उघडून खाली उतरले. खाली उतरल्यानंतर निम्मे लोक खाली आणि कंडक्टर पळून गेला.